आज या ठिकाणी चाकण शहरामध्ये सबंध भारतभर नसलेली महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती शिल्प अतिशय वाजत गाजत आणि उत्साहाने चाकण शहरामध्ये आज त्यांचं आगमन झालेलं आहे. समाजातील अनेक मान्यवर मंडळी या स्वागतासाठी उपस्थित होती आणि सर्वांच्या साक्षीनं आणि सर्व समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहभागाने महिला भगिनींचाही सहभाग अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या सोहळ्यामध्ये होता.
महिला
आणि या ठिकाणी लवकरच या दोन्ही महात्म्यांचे पूर्णाकृती पुतळे महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण आणि कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि त्याही वेळेस एक भव्यदिव्य स्वरूपाचा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आज जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला त्याबद्दल सर्व उपस्थित मान्यवरांचं मी ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.